शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो जेवढं पिणार तो तेवढा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं बाबासाहेब म्हणत होते. आणि माझ्या मत आहे की भारताचं संविधान जो जेवढं वाचन तो तेवढं सरकारच्या छाताडावर बसून स्वतःच्या हक्काची लढाई तो लढू शकन. मुझको जालिम का तरफदार नहीं लिख सकते, वो मुझको ऐसे गद्दार नहीं लिख सकते. जान हथेली पर रख कर बोल रहा हूँ जो सच वो सच इस देश के अखबार नहीं लिख सकते. नमस्कार, sagardadafartode या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमचं स्वागत आहे. बरेच लोक म्हणतात की बाबासाहेबांनी आमच्या हिंदू धर्मासाठी काय केलं, बरेच स्त्रिया पण म्हणतात की बाबासाहेबांनी आमच्या स्त्रियांसाठी काय केलं. तर त्यांना सांगायचं आहे की दलितांचं कैवारी बाबासाहेब, दलितांचे नेते बाबासाहेब, दलितांसाठीच बाबासाहेबांनी केलं, दलितांचेच नेते बाबासाहेब. हे विचारधारा खोडून काढायची आहे. तुम्हाला या माध्यमातून सांगायचं आहे की बाबासाहेबांनी स्त्रिया आणि पुरुष यामध्ये कधी भेद केला नाही, त्यांना कधी वेगळं समजलं नाही आणि स्त्रियांना पण तेवढाच वाटा मिळाला पाहिजे आणि पुरुषाला पण तेवढाच वाटा मिळाला पाहिजे. स्त्री वारसा हक्क हा पन्नास टक्के वारसा हक्क बाबासाहेबांनी मिळवून दिला. स्त्री ही लग्नानंतर नवऱ्याची गुलाम नको व्हायला, ती त्यांच्या बरोबरीत राहायला पाहिजे, हे बाबासाहेबांचं मत होतं. जसं मले लग्नाला काढलं तर मले बायको कशी पाहिजे हे आवड नावड माया विचार आहे, तसं स्त्रियांना पण तिले लग्नाला काढलं तर तिचं आवड नावड तिचा विचार घेणं गरजेचं आहे, असं बाबासाहेबांचं मत होतं. अरे औरंगाबादमध्ये मिलिंद कॉलेज स्थापन केलं, महाविद्यालय स्थापन केलं, तर फक्त पुरुषांसाठीच होता का प्रवेश? नाही, तर महिलांसाठी पण प्रवेश दिला आणि स्त्री शिक्षण करते, समाज करते आणि बाबासाहेब आंबेडकर स्त्रियांचे शिक्षण करते. बाबासाहेब आंबेडकर हे आपण समजून घेतलं पाहिजे. जेव्हा मजूर मंत्री होते, खाण कामगारामध्ये महिला तिथं काम करत होते, ते प्रसूतीमध्ये बा-, ते महिला होती, त्या प्रसूती रजा मिळाल्या पाहिजे आणि घर बसून त्यांना पगार जो मिळतो ते बाबासाहेबांची पुण्याई आहे. अरे जेवढ्या महिला मा औरत कामाला बाया आल्या तर त्याला दोनशे रुपये मजुरी भेटते आणि माणसं कामाला आले तर त्याला चारशे रुपये मजुरी भेटते. पण बाबासाहेबांचं मत होतं की स्त्रियांना पण पुरुषांना एवढा पगार मिळाला पाहिजे, भत्ता मिळाला पाहिजे, हे बाबासाहेबांचं मत होतं. पण आता पण त्याच्या विचारधारावर अंमलबजावणी होत नाही, हेच आपली खंत आहे. तरी आपण बाबासाहेबांना फक्त एका दलितांचे बाबासाहेब म्हणतो. ही विचारधारा आपण खोडली पाहिजे आणि बाबासाहेबांचा थोडा विचारावर, इतिहासावर तर आपण वाचन केलं पाहिजे. आज आप बाबासाहेबांच्या विचारांची आज देशाला गरज आहे, त्यांचं संविधान वाचण्याची गरज आहे. आपण त्यांचं संविधान वाचलं तर आपल्या हक्काची लढाई आपल्याला लढू शकल आणि आपल्याला सर्व काही गोष्टी आपल्याला सहज मिळू शकल. बाबासाहेबांचं मत होतं की स्त्रियांना पण शिक्षण मिळालं पाहिजे, स्त्रियांना गुलाम नको व्हायला, स्त्रियांना सगळ्या गोष्टी गोष्टीमध्ये वावरता आलं पाहिजे. आज कलेक्टर पासून, सरपंचापासून, मुख्यमंत्री पदापर्यंत, नाहीतर राष्ट्रपती पर्यंत पदापर्यंत आज महिला जाऊ शकल्या, ही फक्त न फक्त बाबासाहेबांची पुण्याई आहे. अरे त्या युरोपमधल्या महिलांना मताचा अधिकार नव्हता, त्यांना रस्त्यावर यावं लागलं, त्यांना मतासाठी, त्या अधिकारासाठी त्यांना आंदोलन करावं लागलं, तेव्हा कुठं त्यांना मिळालं. आपल्याला फुकटात मिळालं तरी आपल्याला किंमत नाही. आपल्या मताचा आपण लोकप्रतिनिधी निवडतो, आपल्या मतानं आपण त्यांना पंतप्रधान पंतप्रधान बनवतो आणि ते आमच्या हक्कासाठी आपल्या समाजासाठी ते लढण्यासाठी आपण तिथं पाठवतो. आज आपल्या शेतकऱ्यांचा नेता आपण आपल्या मतानं निवडून आपल्या लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना संसदेमध्ये पाठवतो आपल्या हक्काची लढाई लढण्यासाठी. बाबासाहेबांना ही विचारधारा सगळ्या समाजासाठी एक समान होती, फक्त एका दलितांसाठी एका विशिष्ट मर्यादा म्हणून बाबासाहेबांना आपण रेखाटू नये एवढीच विनंती आहे. आणि आज आजचा व्हिडिओ या ठिकाणी आपण थांबवतोय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. धन्यवाद.